सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्न पुन्हा झालेला आहे. पुण्यातील लोहगाव भागातच ही धक्कादायक घटना घडलेली आहे. बघा, पतीसह तीन जणांवरती आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कारसाठी पत्नीचा छळ केलाय, गळा दाबून मारहाण केलेली आहे. पुण्यातली हगवणे या कुटुंबाची ही संपूर्ण घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा ही घटना घडलेली आहे. vaishnavi हगवणेचा असाच मृत्यू झालेला होता, तिनंही आत्महत्याच केली आणि तिचा हुंडा बळी घेतला गेलेला आहे. आणि पुन्हा गाडीसाठी पत्नीचा छळ एका पतीनं केलेला आहे आणि नवऱ्यावर गुन्हा दाखल झालाय. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून घेऊयात. अक्षय, आपण बघतोय vaishnavi हगवणे प्रकरण हे ताजं आहे, अद्याप कारवाईच सुरू आहे, असं असताना पुण्यातच आणखी एक घटना घडतीये.
निश्चित प्रकारे vaishnavi hagavane हे प्रकरण पिंपरी चिंचवडमध्ये ताजं असतानाच पुण्यातील लोहगावमध्ये ही घटना घडलेली आहे. तेवीस वर्ष महिलेनी संपूर्ण प्रकरणात फिर्याद दिलेली असून मे दोन हजार बावीस मध्ये फिर्यादी महिला आणि त्यांच्या पतीचा विवाह झाल्यानंतर पतीकडून सारखा या फिर्यादीचा छळ होत होता. त्याबरोबरच सासूकडून देखील अनेक धमक्या या फिर्यादींना मिळत होत्या आणि थेट नवऱ्याकडनं गाडीची मागणी, तुझ्या बापाला सांगून एक गाडी दे, तसंच तू पांढऱ्या पायाची आहेस, अशा धमक्या ज्या आहेत त्या सासरकडच्या मिळाल असताना या सगळ्या जाचाला कंटाळून फिर्यादी महिलेने अक्षरशः झुरळ मारण्याचं औषध जे आहे ते पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केलाय. महिला सध्या उपचार घेऊन सध्या तिच्या माहेरी गेलेली असून पोलिसांकडून या प्रकरणी काय कारवाई होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
सविस्तर अपडेटसाठी तर अशा व्यक्तींवरती कठोरात कठोर कारवाई निश्चितच व्हायला हवी आहे. आपण बघतोय हुंड्यासाठी पत्नीचा छळ करण्यात आलेला आहे. सुशिक्षित कुटुंबांमध्ये अशा प्रकारच्या घटना वारंवार घडताना आपण पाहतोय आणि पुन्हा एकदा या महिलेनं आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे.